आमच्या त्याच्यातल्या नीतीनं न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात एक धारंजी पाटलांशी बोलतात एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही उंची उंची विधानं करतात पण त्यांच्या प्रत्येक डायलॉग काय झाला प्रस्ताव काय होता हे ना कब्जीला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जो फेन प्रांजी भाषांना काय कमिशन सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तूसिता फरफुले येत नाही आणि दुसऱ्या बाजूने रोजींना जे काही कमिशन केलेले आहेत त्याचं फॅक्शन तिथं अफरफुरी येत नाही तो फेरी जाऊन चर्चा करण्यात आलं नाही 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たして私たちは、私たちは、私たちに、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちち शरद पवारांनी आजपर्यंत घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे मध्यस्थी केली छगन भोजळाने की ह्या ज्या आरक्षणाचा तोडगा याच्यावरती तो शरद पवारांनी मध्यस्थी करावा परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत सरकारने मनोज नरेंद्र पाटलांना काय शब्द दिला आहे किंवा काय ड्राफ्ट तयार झाला आहे मला माहीतच नाही तोपर्यंत मी कसं बोलणार जाऊ शकतो नाही आमचं बऱ्याच जणांना माहीत नसतं आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं सत्ताधाऱ्याला विरोधकांना मराठ्यांचं काय किती वाटलं व्हायला लागलं हे बऱ्याच जणाला माहीत नाही मग युवती असू द्या महाविकास द्या असू द्या बऱ्याच जणांना आमचं काहीच माहीत नसतं फक्त आमचं मत माहीत असतं त्यांना दोघालाही दो मतं कसे घ्यायचे एवढंच माहीत असतं गरीब मराठ्यांच्या पोरांचे काय हाल चाललेत ते काय वेदना भोगायला लागली आईबापानं किती त्रास सहन केला आज किती मोठा रस्त्यावरती आक्रोश आहे मराठ्यांच्या महिला तीन तीन चार चार महिन्याचे लेकरं घेऊन रस्त्यावर आहेत हे कोणालाच दिसणार नाही महायुतीच्या नेत्याला नाही आणि महाविकास आघाडीच्या नेत्याला नाही महाविकास आघाडीच्या नेत्याला तर लय दिसापासून दिसत नाही त्यांना रातांदाळ्या झालेल्या आहेत त्यांना बऱ्याच दिसापासून मराठ्यांच्या वेदना दिसत नाहीत त्यांना आडी अडचणी दिसत नाहीत त्यांना मतं तेवढे दिसते मतं घ्यायचे आणि खुर्चीवर बसायचं एवढं दिसतं आमचं बऱ्याच जणांना माहीत नाही तर ते आमच्याबद्दल होणार आहे आता मराठ्यांना शान होणार आहे होणं सामान्य गरजवंत मराठ्यांना सगळ्या पक्षात त्यांनी शानं होणं आणि आपले लेकरं मोठे करणं आता तरी मराठ्यांनी भानावर यावं गोरगरिबांनी कारण आपल्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना माहीत नाहीत आणि विरोधकांना माहीत नाहीत म्हणून आता सावध व्हा किती दिवस यांना आपलं मानायचं हे सगळ्या पक्षातल्या गरीब मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे माझं एवढाच आग्रह आहे मायबाप मराठ्यांनो आता शाणेवा शरद पवारांची जी पत्र पवारसाहेब पत्रकार पत्र, परिषद झाली त्यावरती असं म्हटलं एक शब्द वापरला धरांजी पाटील यांनी मुख्यमंत्र्यांमध्ये काय सुसंवाद झाला हे मला माहीत नाही सुसंवाद मी आताच सांगितलं ना कोणालाच माहित नसतं आमचं कोणालाच आमचे माना मुंडके कापून काय नेले मुर्दे काय पडले मराठा आरक्षणासाठी किती बलिदान गेले किती आई बहिणीचे कंपाळाचे कुंकू बसले किती संसार उघड्यावर पडलेत ते त्यांच्या संसाराची राख रांगोळी होऊन बसली कोणाला काहीच माहीत नाही आमचं आमचं मतदान फक्त सगळ्याला माहीत आहे महायुतीला महाविकास आघाडीला बाकीचं काहीच माहीत नाही ह्याच महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं ठराव केले होते सर्वपक्षीय ठराव की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही आरक्षण देतो सरकारला एक महिन्याचा वेळ द्या आम्ही चाळीस दिवसाचा दिला होता दहा दिवस वाढून दिले होते तरी काहीच माहीत नाही म्हणूनच माझंच म्हणणं आहे आता की सामान्य सगळ्या पक्षातले भाजप राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सगळ्या पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांनी क्वाशे आता तरी डोळे उघडा आपल्या बाजूनं कोण किती आहे पैशाने माझी एवढीच विनंती नका स्वतःचे लेकरं संपू या राजकीय लोकांच्या नादी लागून त्यांना ला उठण्याला अनावचं काम आपल्याला सगळ्या पक्षातल्या गरिबांना करावं लागणार आहे आपल्या बाजू कुणी नाही आणि कोणी येणार सुद्धा नाही आपल्याला आणि हे मात्र आपल्या जीवावर मोठे होते आपले लेकरं आपल्याला मोठे करावे लागणार आहेत माझी हात जुळून विनंती आहे सगळ्यांना ऐका मी सांगतोय तुम्हाला स्वच्छता येईन गोरगरीब मराठ्यांना नंतर मी सांगत होतो त्याच वेळेस ऐकलं असतं तर बरं झालं असतो स्वच्छता येईल ही योग्य वेळे अंग झटकून द्या सगळे आणि आपल्या पोराला आरक्षण मिळवण्यासाठी ताकते ना बाहेर आहे सगळे आपल्या विरोधात गेलेत ज्यांना आपण सगळ्या हाताने मदत केली पिढ्याना पिढ्या तेच लोक आज मराठ्यांच्या विरोधात आहेत आणि आपले सुद्धा आपल्या विरोधात येत आणि त्यांना महत्च नाही आणखी आपलं काय चाललंय दहा महिन्यात म्हणून शानेवा आता तरी खरंच डोळे उघडा बेसाऊद नकार हो आणि नेता अन्याता, नेता पक्ष पक्ष नका करत बसू कधीतरी विचार करा आपल्या ले रक्ताच्या लेकराचे किती हाल व्हायला लागलेत आपल्या समाजाचे किती हाल व्हायला लागलेत आता स्वतःच्या मुलासाठी स्वतःच्या जातीसाठी लढा द्यायचा इतक्या ताकदीनं सगळे पेटून उठा ही माझी तुम्हाला कळकळीन हात जुडून विनंती ती